मित्र हो नमस्कार. मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान झालं, निकाल लागला, त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं. आता फक्त राहिले कोणत्या खात्याला कोणता मंत्री, हे फक्त गुलदस्त्यात अजून तरी आहे. कारण अजून सुद्धा यांच्यात एकमेकांमध्ये वाद आहेत, ते वाद चव्हाट्यावर येऊ नाहीत, उफाळून येऊ नाहीत म्हणून ते अजून सुद्धा लांबवलेलं आहे. अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसामध्ये सुद्धा जे आपण पाहतोय समोर ते एक वेगळंच चित्र आपल्याला दिसतंय. मित्रांनो, महाराष्ट्राचे सन्माननीय देवेंद्र फडणवीस हे जे मुख्यमंत्री आहेत, हे खरंच प्रशासनावरती वचक असणारा माणूस आहे का? तर 100% आहेत. प्रशासन किंवा पोलीस दल असेल, या सगळ्यांना वटणीवरती आणण्यासाठी जसा महाराष्ट्राला मुख्यमंत्री हवा आहे तसा ते मुख्यमंत्री आहेत, नो डाऊट. परंतु काही गोष्टी देवेंद्र फडणवीस हे जाणून बुजून करतात आणि काही गोष्टींचा रोष स्वतःवरती ओढवून घेतात. तसंच झालं, ज्या मंत्रिमंडळाचा विस्तार केला त्याच्यामध्ये बीजेपी तर्फे एकही धनगर समाजाचा तिथं मंत्री दिला नाही. धनगर समाजाचा एकही मंत्री न दिल्यामुळं धनगर समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रमक झाला. धनगर समाजाचा मंत्री देण्यासाठी आमदार धनगराचा एकच होता बीजेपीकडं, ते म्हणजे गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकरांना त्या ठिकाणी आमदार मंत्रिपद दिलं नाही का तर ते पहिल्यांदाच निवडून आले, ते खूप ॲग्रेसिव्ह आहेत, त्यांना बोलण्याचं भान नसतं, अशी थोतुरमतुर कारणं सांगितली आणि ते एक मंत्रिपद कॅन्सल केलं. त्याच्यानंतर राम शिंदे एक विधान परिषदेवरती आमदार होते, त्यांना मंत्रिपद देणे गरजेचं होतं. परंतु राम शिंदेंना आता विधान परिषदेचे सभापती करण्याचा प्लॅन किंवा विषय किंवा झालेलंच आहे, म्हणजे 99% गोष्ट ती फिक्स झालेली की राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती म्हणून पुढचे 6 वर्ष त्या ठिकाणी राहतील. याचाच अर्थ असा की राजकारणामध्ये धनगर समाजाला मंत्रिपद हवं होतं ज्यातून लोकांचा विकास होईल, लोकांच्यापर्यंत पोहोचता येईल, लोकांचा धनगर समाजातील अगदी वाडी वस्तीवरती जिथं जिथं धनगर समाज आहे तिथपर्यंत जर पोहोचण्याचं काम कुठून होत असेल तर ते फक्त आणि फक्त मंत्रिपद हातात पदरात असल्यानंतरच होतं. विधान परिषदेचे सभापती हे पद देऊन राम शिंदे हे काम करू शकणार नाहीत. विधान परिषदेचे सभापतीमध्ये जे कोणी आमदार निवडून आलेले असतात ते एकतर सिरियस आमदार नसतात, म्हणजे ते कसे आमदार असतात, कोणीतरी त्यांना निवडून दिलेलं असतं, त्यांचे आमदारांच्या जीवावरती ते आमदार झालेले असतात. त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला किंवा त्यांच्या बाकी ते जरी वरिष्ठ सभागृह असलं तरी ते नुसतं नावाला वरिष्ठ सभागृह असतं, तिथले निर्णय इतके काय महत्त्वाचे आणि सिरियसली घेतले जात नाही जितकं विधानसभेमध्ये घेतलं जातं. आणि आता हे जे गाजर दिले धनगर समाजाला की धनगर समाजाला कसा कॅप्चर करायचा, धनगर समाज कसा आपल्यापासून दूर जातोय ना, मग काहीतरी टाकून हे जर करायचंच होतं तर हे आधी सुद्धा करू शकत होते, आधी सुद्धा सांगू शकत होते की बाबा विधान परिषदेचा आमदार आम्ही विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदेना देतोय, त्याच्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिपद देत नाही, हे अगोदर सांगू शकत होते. परंतु हा निर्णय कालच एका दिवसात झालेला आहे. हा निर्णय घेण्यापाठीमागचं कारण पण असं होतं, खरं तर याच्यासाठी प्रवीण दरेकर यांचं सुद्धा नाव, प्रसाद लाड यांचं नाव त्या ठिकाणी यासाठी घेण्यात आलं होतं बीजेपीतर्फे. परंतु जसं देवेंद्र फडणवीसांना समजलं की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आपल्यावरती नाराज होतोय किंवा धनगर समाज आपल्याविषयी वाईट वाकट बोलतोय, सो त्याच्यामुळं धनगर समाजाला काहीतरी गाजर दाखवलंच पाहिजे म्हणून फडणवीसांनी हे विधान परिषदेचे सभापती पद दिलेले आहे. त्या विधान परिषदेच्या सभापती पदाचा धनगर समाजाला काय त्याचा उपयोग होणार आहे? विधान परिषदेचे सभापती पद ते त्यांचीच प्रश्न त्यांना सोडवता सोडवता नाकी नऊ येणार. आणि राम शिंदे काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मॅसेज देणार आहेत, काय धनगरांसाठी त्या कामं करणार आहेत? आणि त्यांचे हात बांधण्यात आले, कारण विधान परिषद सभापतीला जी सभापती असतो, सभापती विधान परिषद असू द्या तर विधानसभेचा असू द्या, त्यांची मर्यादित गोष्टी असतात, त्यांच्यासोबत मर्यादितच कामं त्यांना करावे लागतात. कुठल्याही बाहेर फील्ड बाहेर जाऊन काय करता येत नाही, ते एक जबाबदारी म्हणून त्यांच्याकडे खूप बघितलं जातं. हेच सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून की धनगर समाजाला जे गाजर दाखवण्यात आले, विधान परिषद सभापती दिलं म्हणजे धनगर समाज खुश होईल, अजिबात धनगर समाज खुश होणार नाही. गरजही नाही धनगर समाजाला खुश होण्याची. धनगर समाजाला पाहिजे होतं मंत्रिपद, ते तुम्ही दिलं का? ते दिलं नाही. ते न दिल्यामुळे आता जे कोणी बाकीचे काही सांगतील निर्णय, ते निर्णय तिथे बसून त्यांना घ्यावे लागतील. आणि हे सगळं करत असताना धनगर समाज हा कुठेतरी आपल्यापासून दूर जातोय का काय, हा प्रश्न ज्यावेळेस समजू लागलं फडणवीसांना, ज्यावेळेस उमजू लागलं, त्यावेळेस फडणवीसांनी ही गेम खेळली. आता ह्याच्यामधून यांचं असं राजकारण्यांचं असं मत असेल की यांना विधान परिषदेत सभापती दिल्यानंतर अख्खा समाज आपल्यासोबत एकट्टा येईल, तर अशा मुळीच येणार नाही जोपर्यंत तुम्ही मंत्रिपद देत नाही. विधान परिषद सभापती दिलं ठीक आहे, पण एक मंत्रिपद तुम्ही धनगर समाजाला जर दिलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये धनगर समाज तुमच्यासोबत राहणार नाही. हे पण तितकंच खरं आहे, हे पण तितकंच सत्य आहे. धन्यवाद.